नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. या चहा प्यायला. तर मग चहा वगैरे झाला आणि मग गोगो उठलेला तोपर्यंत. मग मस्तपैकी त्याच्यासोबत खेळले आणि माझं काम होतं ते सुद्धा करत होते सोबत सोबत. आता गोगो छान असे बुक्स, त्यातले बर्ड्स हे ते सगळं पाहत असतो. मग त्याला वेगवेगळे आवाज वगैरे काढून दाखवायचे त्या बर्ड्सचे वगैरे. तो खूप खुश होतो आणि मस्त खेळतो. मस्त असं पाऊस पडत होता म्हणून असे गरमागरम नूडल्स बनवले. मस्त असं गरमागरम नूडल्स बनवले आणि पाऊसच थांबला. तर तुमच्यासोबत असं होतं का? होतच. माझ्यासोबत तर कायम असंच होतं. कधीही पाऊस पडत असेल आणि चहा प्यायचा मूड झाला, चहा बनेपर्यंत पाऊस गायब, कारण मला चहा बनवायला खूप वेळ लागतो. मस्त असे अशीच मम्मीची आठवण आली. तर माझी मम्मी याला नूडल्स नाही म्हणत, लुडन्स म्हणते, लुडन्स. तुमची मम्मी पण काही असे शब्द वापरत असेल ना, त्याच्यावरून खूप काय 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 आठवण येत असते अशा छोट्या छोट्या गोष्टींवर. Miss you mummy, miss you, love you. गोकोची आंघोळ झाली, मग मस्तपैकी अशी कढी बनवली आहे मी, एकदम आजीच्या पद्धतीची गुजराती स्टाईलची कढी, यमी. तर मग आज मला गौराईंना साडी कशी नेसायची त्याचा व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यासाठी मी आत्ता रेडी झाली आहे. आज दिवसभर मी एवढे कपडे बदलले आहेत, एवढे कपडे बदलले आहेत आणि मी काल परवाच धुवून ठेवलेलं. आज इतके कपडे बदलले कारण की गोगोला थोडंसं बरं नाही आहे, तर तो थोडी थोडी उलटी करतोय. कफ झाला त्याला, तर कफमुळे उलटी होते असं डॉक्टर म्हणाले. तर होईल 2 दिवसात ओके होईल गोगो. तर त्यामुळे मी थोडंसं डेकोरेशन करते. गणपती डेकोरेशनसाठी पण सामान आणले. तर मग माझं आता व्हिडिओ शूट करून झालेला आहे. अशी सुंदर अशी बसलेली गौरी कशी बसवायची, बनवायची नाही सॉरी, बसलेली गौरी बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवायची याचा मी मस्त असा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की येईल, सगळ्यांसोबत शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा. तर मग आपले बाप्पा आलेले आहेत. काय?
तर मग जसं मी तुम्हाला सांगितलं, गोगोला बरं नाही, त्यामुळे आम्हाला बाप्पांना आणायला जायला जमलं नाही.
हो.
तर मम्मी, सिद्धू आणि दादा म्हणजेच गोगोची आजी आणि मामा येताना बाप्पा घेऊन आले.
कोण कोण आलाय ग गो?
आणि खास सगळेजण आले कारण की गोगोला भेटायचं होतं. असे आले नसते अजिबात.
मम्मी असे आले नसते हा, त्याला भेटायला म्हणून आली आहे.
ना ना ग राजा ना ना.
हळू हळू हळू, एवढा ओरडशील तर तो रडेलच.
हळू बोल, हळू. पायावर पाणी घे, एवढं वरून घाबरून आलाय. बारका बाळ आहे, पायावर पाणी घे पहिला. निळी
केस कापल्यावरती हा ना माझ्याकडे थांबतच नाही.
होय.
हा.
निळी पिशवी नाही आणली? निळी पिशवी.
तो जसा असं सगळ्यांना पाहतो.
खालीच राहिली ती.
मग मी तुला तेच बोलते.
आणता येईल नंतर.
आणि त्या पाण्यात तो जोपर्यंत विरघळत नाही ना तोपर्यंत ठेवते. मग विरघळल्यानंतर तो खड्डा परत मुजवतो. दरवर्षी असं.
आल्या आल्या मम्मी किचन मध्ये कामाला लागली. तर मम्मीने असे हे रेडी पराठे आणलेत.
आपण काय करतो, तिकडे तळ नाही का?
गोगो झोपलेला, अर्धा एक तासात हे सुद्धा निघाले आणि मग आम्ही पण झोपी गेलो. Bye, good night.